रात्रीच्या याच रोडने मी एकटा ड्रायव्हिंग करत होतो आणि दोघं आपले मित्र झोपले होते. आणि आता <laughs> मला कळत आहे की या रस्त्याने रात्री मी एकटा ड्रायव्हिंग करत आणली आहे गाडी.
काय म्हणतो आपण?
आणि आता आपल्याला दिसलंय हे पायनॅपलचा गाडा. तर तिकडे काय करायचंय सर आपल्याला?
तिकडे आपल्याला एक पायनॅपलचा गाडा आहे ना तिथं. तिथं मँगो आहे ना, हा आपल्या जाधव साहेबाच्या शेतातला मँगो आहे.
तो दिसलेला आहे.
हा, मग तो कापून खायचा आहे का आपल्याला?
आणि खूप छान कट करण्यासाठी आपल्याला त्यांच्याकडे जायचं आहे.
तो कट करून घ्यायचा आहे त्यांच्याकडनं.
चला.
चला जाऊया.
हे बघा, कच्चा आंबा होता. मला वाटलं पिकलेला आंबा. सर, कसं आहे? छान आहे का? त्या भैयाने कापून दिला मस्तपैकी आम्हाला. हे बघा, तिकडे आपली गाडी उभी केली आहे आणि तिकडे आपण ते आंबा पण कापून खाल्ला. आणि आता आपण आलो या समोरच्या शेतामध्ये. इकडे आहे पाण्याचा प्लांट, म्हणून पाणी बॉटल पण भरून घेतली, पोटभर पाणी पिलं. आणि इकडे हे बघा, हे दोन बैल. जसं आपल्याकडे पोळ्याचा सण असतो ना, तसं इकडे वट पौर्णिमेला बैलांचा म्हणजे पोळ्यासारखाच सण असतो. त्याच्यामुळे त्यांनी बैलांना मस्तपैकी रंग दिलाय. तरी म्हणतोय मी, रस्त्याने दिसणारे सगळे जे जनावर आहेत ते पिवळे कसे काय दिसत आहेत, है ना? आपण म्हणलोच असं कसं काय.
घरा घरा.
आणि आता निघालो आम्ही. चलो बाई, thank you.
Welcome.
मस्तपैकी कच्चा आंबा खाऊन मजा आली. मस्तपैकी पोटभर पाणी पण पिलो. ताजं ताजं.
दात आंबून गेले.
दात धुवून गेले का? कच्च्या आंब्यामुळे दात धुवून गेले. आणि आजची ट्रिप पण खूप मस्त होती, मजा आली. काल रात्री अचानक निघालो होतो, पण मजा आली. मला वाटलं कुठे बोर होतं असं वाटत होतं मला, कारण प्लॅन करून गेलेलं वेगळं असतं आणि अचानक निघालेलं वेगळं असतं.
आमचं कसं असतंय, प्लॅन न करता बी जर गेलो तर प्लॅन ऑटोमॅटिक बनतो आमचा.
हो, आपल्याला माहिती आहे, सबस्क्रायबरला कुठे माहिती आहे?
सबस्क्रायबरला माहिती नाही, पण आता वरच्यावर माहीत तर होणारच आहे ना की आपला प्लॅन अचानक जरी निघालो तरी प्लॅन एकदम व्यवस्थित आणि सुटेबलच होणार.
सबस्क्रायबरला सांगतोय मी. हा ना. असाच असतो. हा, कुठेच काही कमी नसते.
काहीच कमी.
फक्त एक ड्रेस घ्यायचा सोबत घालायला, ते पण नेक्स्ट डेचा.
बस.
बघितलं असेल तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये की मी टी शर्ट आणि नाईट पॅन्ट वरतीच होतो.
हो ना.
आजचे कपडे घेतले होते सोबत आज फक्त, बस, दुसरं काहीच नाही, नथिंग.
ते साईडला बसलेले तर दिसत पण नव्हते तुम्हाला.
साईडला बसलेले आडवे होते, चेहरा दिसत नव्हता त्यांचा. कारण कसं आहे, आपली ट्रिप जी असते ना, त्या ट्रिपमध्ये आपल्याला पिणं वगैरे काही नसतं.
नाही ना.
कारण आपल्या ग्रुपमध्ये ड्रिंक कोणच करत नाही, त्याच्यामुळे फुल एन्जॉयमेंट.
आणि ड्रिंक केलं ना, त्याच्यामधला पूर्ण एन्जॉय.
हा, मग ते भांडणं वगैरे, मग ते गाडी रश चालवणे, एकदम रफ चालवणे, असे प्रकार होतात.
त्याच्यामध्ये काहीतरी धोका होणं.
काल रात्री याच रस्त्याने एकटा ड्रायव्हिंग करत होतो मी आणि खूप भीती वाटत होती. आणि आता दिवसा बघा किती गाड्या चालल्यात आणि आपले मित्र ते पण जागेत,
रात्री झोपलेले.
रात्री मस्त झोपले होते. आणि आज दिवसा व्ह्यू किती मस्त दिसतोय बघा. रात्री मला फक्त हा रोड दिसत होता आणि हे पाठीमागे झोपले होते हे सगळेच. हे बघा समोर ते काका गाडी धुत आहेत. आपण पण जायचं का गाडी धुवायला?
हा, चला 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 लवकर जाऊ.
खरंच?
घ्या लवकर घ्या.
चला आपण पण धुवायची का अशीच? चला चला चला,
आपण थोडं वेगळं देऊ.
आपण थोडं वेगळं, त्याने नुसतं पाणी मारत, आपण घासू घासू देऊ.
वेगळं द्यायची. राहुलनी गाडी धुता धुता आम्हाला पण धुवून टाकलं. सरांवरती त्या पाणी बघा किती पूर्ण टाकलंय. बिचारे सर भिजून गेलेत पूर्ण. आणि माझ्या पण अंगावरती टाकले. हे बघा आज गाव कुठला. आता त्याच्यासाठी मी कळशी ठेवली इकडे त्याला आंघोळ घालायला. इकडे बघा आता मी आंघोळ घालणार आहे.
ह्याला भिजायला दाखवायचं मन.
आता त्याला कोण भिजवणार आहे?
त्याला भिजवा, जाऊन जाऊ जावा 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 पाण्याखाली जावा. इकडे आता तो
त्याला आता 4 वाजता ट्युशनला जायचं होतं, 3 वाजले. आता बघूया कसं जातो.
ये 4 वाजता ट्युशनला जायचं का नाही?
आम्हाला भिजवायचं कोण चालू केलं?
ये चल.
त्यालाच चालू केलं. त्याला नीट चालता येत नाही, पळायला कसं असेल.
ये एवढं का भिज, ये ये टाकत नाही ये ये ये.
दोघं त्याला अशी आंघोळ घालायची, अशी
हा हा.
खाली बसून. त्याला पळायचं सुधरत नव्हता, टावेल सुद्धा फेकून दिलाय.
अख्ख्या गाडीमध्ये पाणी पाणी झाले. हे बघा, दिसत असेल तुम्हाला हे पाणी पाणी. आणि मला पण भिजवलंय आणि त्याला पण भिजवलंय मी.
मला भिजवायच्या तयारीत होती ह्याने, पण मी
ह्याला पण भिजवलंय, पण दिसत नाहीये तेवढं. हा, हे बघा, हे बघा, पूर्ण भिजलंय. आणि सरांना बसल्या जागी भिजवलं त्यांनी, गाडीमध्ये पाणी मारलंय. आणि आम्ही जर पाणी गाडीमध्ये मारलं असतं तर हे बघा, पूर्ण डॅशबोर्ड पूर्ण ओला झालाय. असली मस्ती असते का कुठं?
पुसायचं ना डॅशबोर्ड, त्याच्यासाठी ते दोन्ही काम एकाच.
<laughs> म्हणून पाणी टाकलंस का?
एका दगडामध्ये दोन पक्षी म्हणतात ना.
तिकडे होतं ते पाणी.
एक उदाहरण.
आणि ते पाणी पण बंद झालं आणि ती कळशी पण ह्यांनी रिकामी करून आलाय. म्हणजे याला भिजवणार आम्ही म्हणून कळशी रिकामी करून आला.
ऍक्च्युली तुम्ही कळशी भरून ठेवलं होतं, दोघांनी मिळून मला पकडायचं आणि डोक्यावरून टाकायचं. त्याच्यासाठी अगोदर मी कळशी रिकामी करून आलो आणि मग पुन्हा इथे येऊन बाटली रिकामी करू.
चला, आता डायरेक्ट तुळजापूर.
ते कुठे गेला?
लय झाली मस्ती. आणि आता आम्ही आलोय तुळजापूरमध्ये. तुळजापूरचा हा समोरचा रोड जो दिसतोय तो येतो तिकडून सोलापूर मार्गे. आणि आता हा आपण दुसरा शॉर्टकट मधून आलो. आणि आता आम्ही थांबणार आहेत फराळ करण्यासाठी, कारण की सकाळपासून आम्ही काही फराळ केलेला नाहीये. थोडा बहुत नाश्ता केला. तुळजापूर शहर. आणि आता थांबलोय आम्ही फराळ करायला तुळजापूरमध्ये. हे बघा, हा रेस्टॉरंट आणि रेस्टॉरंटच्या समोर हे राहुल दादा आणि हे समोर bus stand, Tuljapur bus stand.
Rahul दादा हंडे.
आणि आपला गरमागरम साबुदाणा आलेला आहे. आणि राहुल दादा काहीच खाणार नाही, कारण त्यांचं जेवण झालंय. मग कसं वाटलं राहुल, नाश्ता फराळ मस्त होता का नाही?
काय भिजवलं बिनकामाचं.
फराळ झाल्यानंतर बाहेर आलो आणि राहुलला परत एकदा भिजवून टाकलं, कारण ह्याने मला जास्त भिजवलं होतं, मला आणि जाधव सरला. आणि आम्ही प्लॅन करून आता मस्तपैकी ह्याला भिजवलेलं आहे. है ना राहुल?
फार खालीपर्यंत पाणी गेले.
थंडगार देवी.
कुठपर्यंत गेलंय?
कुठपर्यंत गेले सांगा सर, कुठपर्यंत गेले?
खालीपर्यंत गेलंय.
आणि बदला पूर्ण झालेला आहे आता तुळजापूरमध्ये.
एसी रूम राहते ती.
आता आम्ही तुळजापूर ते लातूर या रोडवरती आहे.
आणि माणसं दाखवा का.
आणि गाडीची स्पीड बघा,
मांजर मेले होय.
10ची स्पीड आणि मांजर मेले म्हणून गाडी स्लो केलाय राहुलने, असं त्याचं म्हणणं आहे. पण असं नाही विषय. गाडी काय एवढा स्लो चालवतो राहुल, काय विषय आहे?
झाड बघायलो आपण, कारण झाडाखाली आपल्याला शेंगा भाजायचे.
झाड कशासाठी? चला तिकडं हाय हाय जागा, चला थांबवा. हा बघा हा हायवे आणि इकडे मंदिर आणि इकडे आपली गाडी उभी आहे. पण कशासाठी थांबलो माहिती आहे का? तर कशाला थांबलो आपण?
शेंगा भाजून खाण्यात.
शेंगा भाजणार आहेत आपण आता.
हे सोलापूरवरनं शेंगा आणलेले आहेत. इसको जलन में डाल के भाजने का है.
कुठून? सोलापूरवरून.
सोलापूर से लाए हैं.
हे बघा, हे एवढूच्या शेंगा आता भाजायच्यात, ते पण हे सगळं जळण गोळा करायचंय, जाळायचं आणि त्याच्यावरती ते मस्तपैकी भाजायचं.
ये देखो, ये देखो, ये इधर से साहेब, जाधव साहेब, अर्धी काठपुळ्या घे.
मंदिर कशाचं आहे बघूया आपण. श्री गुरुदेव दत्त. हे बघा तिकडे राहुल सर गोळा करतायत जळण. राहुल सरांना आपण भिजवलं होतं तुळजापूरमध्ये ना, त्याच्यामुळे ते हातामध्ये बाटली घेऊन फिरतायत. आता शक्यतो मला वाटतंय ते पाणी घेतील आता त्या बाटलीमध्ये आणि आम्हाला भिजवतील नक्कीच, 100%. सरांना सांगावं लागेल. सर
त्यांचा गेम पूरा.
अथक प्रयत्न केल्यानंतर आग पेटलेली आहे, कारण की वारं एवढं आहे.
हा
हे बघा झाडं वगैरे किती हलतायत जोरात, कारण की बाजूला पवनचक्क्या पण आहेत ना, मला वाटतं त्याचा पण वारा असेल इकडे.
हा हा आहे की.
त्याचा काय फरक असतो का पवनचक्कीचा?
नाही,
काय काय नाही, दुसरे वकील साहेब माझा मित्र आहे, त्यांचा
पवन चक्कीचा काय खरं.
मग एवढा वारा कसा काय इकडे?
बीपी घालायला होतो मी.
किती वेळ झाला आपण प्रयत्न करतोय, काय पेटत नव्हतं.
माझा मित्र आहे वकील साहेब, मी बीपी घालायला होतो मुद्दाम.
इसको कुंभारी वारा बोलते हैं.
आम्ही दोघे जण करतो होतो.
ते बघा मध्ये शेंगा पण टाकल्यात आम्ही, त्या भाजून निघाल्यात.
हा
आता हे काढूया आणि मस्तपैकी खाऊया. ए गपरे,
शेंगा मस्त भाजलेले आहेत.
जरा सकाळीच पाठवा जरा, इकडे अक्कलकोटला आलतो आम्ही मित्र मित्र,
हे राहुल हंडे सर आम्हाला कामाला लावून फोनवर बिजी आहेत.
ते तुळजापूर मध्ये आला होता. हा सकाळी पाठवायचा 7ला, यायला वेळ होणार आहे आता.
तुळजापूर हायवेला शेंगा भाजालोय म्हणा.
हा 7ला पाठवा सकाळी.
तुळजापूर हायवेला शेंगा भाजत बसलोय.
हे बघा इकडे हायवे मस्तपैकी
शेतीचा मालक येऊ नये.
आणि इकडे शेंगा भाजतोय आणि इकडे मंदिर. किती भारी व्ह्यू आहे की नाही,
शेंगा भाजण्याची पद्धत पण खूप मस्त आहे.
है ना?
कारण इथंच जळण भेटलं आपल्याला पाहिजे, जळण भेटलं इकडं. काडी पेटी आपण ऑलरेडी एकच्या ऐवजी 2 आणली होती, कारण एक इथं पेटवली आता संपली, दुसरी मागवली.
मस्तपैकी भाजली आता शेंगा भाजलेल्या आहेत.
वाजल्या वाजल्या
वाव, एकदम चविष्ट असतील ना,
चविष्ट ते.
चविष्ट असतील.
आणि हे बघा, काही मिनिटातच सगळ्या शेंगा संपलेल्या आहेत. ह्याच्यामध्ये काहीच नाही आता. आणि सगळ्यांचे हात बघा कसे झालेत.
सध्या अर्धे पले असते तर अर्धे कट करून खाणं चालू आहे.
हात बघा, हात हात बघू बरं सगळ्यांचे, असं करा.
तडपलेल्या सुद्धा सोडायला तयार नाही.
काळे काळे हात झालेत पूर्ण खाऊन खाऊन, तोंड बी काळे काळे झालेत. मंदिर बाजूला आपण शेंगा खाल्ल्या, तिकडे गाडी उभी आहे. आणि इकडे बघा हापसा, हापशाचा मस्तपैकी थंड थंड पाणी पिलं. आणि जाधव सरांनी त्या बाटलीतलं पाणी पूर्ण राहुलच्या अंगावर टाकलं. आणि राहुल कसा उभा आहे बघा तिकडे, बिचारा पूर्ण भिजलाय तो आता. हे बघा, हे बघा, थोडासा भिजायचा राहिला होता तो पूर्ण भिजवून टाकलाय. भिजवण्याचा जो कार्यक्रम आहे तो अजून मिटला नाही आमचा. राहुल बोधादा पूर्ण भिजलेत, काहीच उरलं नाही. होय सर, काहीच उरलं नाही तसं. त्याला भारी पडला आम्हाला भिजवणं. मग राहुल, कसं वाटलं भिजून? हा, पाणी पाणी, आहा.
भिजून आनंद आला का? एक जण धरलंच काय हो, एक दोघा पुढे एकच का चालते?
मग तुला भिजवत नाही रे बाबा, ये म्हणलो का नाही? तुझं काम आहे काय यायचं?
कसं भिजवलं?
तरी ह्यानं भिजवायची कोशिश करायला आपल्याला, म्हणून भिजवलो शेवटी.
भिजवायची कोशिश काय, भिजवलो.
हा, आणि आपली गाडी आता आली आहे CNG pump, महानगर गॅस. आणि इकडे कधी पण गर्दी कमीच असते थोडीशी, तरी 4-5 गाड्या आहेतच.
गवत आहे त्याच्यामध्ये.
आणि बघा, हे घरी आल्यानंतर निधीबाळाचा व्यायाम. घरी पोचलो मी संध्याकाळी जवळपास 5-5:30 वाजता. आणि आल्या आल्या निधीबाळ माझ्यासोबत थोडंसं खेळली, तिला खूप मजा वाटली मी आलो म्हणून. आणि तिचा व्यायाम चालू आहे आता. आणि आजचा ब्लॉग इथेच संपूया, भेटूया पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.
राधे राधे, राधे राधे, राधे राधे.